आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
शेतकऱ्यांची लूट थांबवा, तालुका पातळीवर सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र त्वरित सुरू करा, संभाजी ब्रिगेड आक्रमक. सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. हमीभावापेक्षा कमी दरात खासगी व्यापाऱ्यांकडून होत असलेल्या सोयाबीन खरेदीमुळे शेतकऱ्यांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी संभाजी ब्रिगेड या संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रत्येक तालुका पातळीवर शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करण्याची मागणी करत संभाजी ब्रिगेडने सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सध्या जिल्ह्यात सोयाबीन काढणी सुरू असून खासगी व्यापारी याचा गैरफायदा घेत आहेत. शासकीय हमीभाव निश्चित असतानाही शेतकऱ्यांकडून अत्यंत कमी दरात सोयाबीनची खरेदी केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून त्यांच्या मेहनतीला योग्य भाव मिळत नाहीये. या गंभीर परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यात सोयाबीन खरेदीसाठी केवळ दोनच हमीभाव केंद्रे मंजूर असल्याने शेतकऱ्यांची होणारी मोठी गैरसोय समोर आली आहे. आपला माल लांब अंतरावर घेऊन जाणे गैरसोयीचे आणि खर्चिक ठरत असल्याने नाईलाजाने शेतकरी खासगी व्यापाऱ्यांच्या दारात आपला माल विकत आहेत. याचाच फायदा घेत व्यापारी कमी भावाने खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांची निराशा वाढली आहे. संभाजी ब्रिगेड सांगलीचे जिल्हाध्यक्ष उमेश शेवाळे यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या या निवेदनात स्पष्ट मागणी केली आहे की प्रत्येक तालुका स्तरावर शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्यात यावे. शासकीय हमीभावाने सोयाबीनची खरेदी करावी. खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची लूट होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. शासनाने त्वरित या मागणीवर विचार करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट थांबवावी, अशी विनंती संभाजी ब्रिगेडने केली आहे. संभाजी ब्रिगेडच्या या आक्रमक भूमिकेमुळे आता प्रशासनावर दबाव वाढला आहे. शेतकऱ्यांचे होणारे नुकसान आणि त्यांची निराशा लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने तालुका पातळीवर शासकीय हमीभाव केंद्रे सुरू करण्याचा निर्णय घ्यावा, अशी तीव्र अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांच्या न्याय मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष करू नये, अन्यथा संभाजी ब्रिगेड आणखी मोठे जनआंदोलन छेडेल, असा इशाराही देण्यात आला आहे.
सरकारने हमीभाव जाहीर केला आहे, परंतु तो त्याला मिळत नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी हा लुटला जात आहे आणि ह्या लुटीपासून शेतकरी हा वाचावा. आमची स्पष्ट मागणी आहे की शासनाने या ठिकाणी जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या स्तरावरती हे शासनाचे खरेदी केंद्र सुरू करा आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची दिवसाढवळ्या होत असणारी लूट थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.